नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळ्या मसाल्यातील कोळंबीचं चमचमीत कालवण करून दाखवणार आहे. कोळंबी कशी साफ करायची आणि कोळंबी वातड होऊ नये म्हणून काय करायचं याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे सोलून घेतलेली अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. आता ती कशी स्वच्छ करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा मधला जो धागा असतो त्याला चाकूने कट देऊन घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने त्या रेषेवर कट देऊन घ्यायचा आहे. ही जी काळी रेषा दिसते ती कोळंबीच्या पोटातली घाण असते, ती काढून टाकायची असते, नाहीतर कोळंबी कडवट लागते. आणि बघू शकता अशा पद्धतीने असा धागा ओढून घ्यायचा आहे. तो कधी कधी तुटू शकतो, तरीसुद्धा व्यवस्थित पुन्हा एकदा कापून व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने असे काळे धागे त्यामध्ये असतात, ते काढून घ्यायचे आहेत. बघू शकता. आणि मागच्या बाजूने सुद्धा आतमध्ये त्यामध्ये घाण असते, त्याला सुद्धा कट देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने कडेपर्यंत कापून घ्यायचं आहे. आणि बघू शकता त्यामध्ये अशी काळा धागा आहे, पाठीमागच्या बाजूला सुद्धा घाण आहे, ती काढून घ्यायची आहे. बघू शकता मागच्या आणि पुढच्या बाजूने जे धागे निघालेले आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीची सर्व कोळंबी साफ करून घेणार आहे. बघू शकता सर्व कोळंबी मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आता यामध्ये एवढे धागे निघालेले आहेत. आता आपण ती स्वच्छ धुवून घेऊया. आता नळाखाली एक एक कोळंबी धरून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या कोळंबीमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकूया. मी इथे रेडीमेड आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. आणि आता हे सर्व हाताने चोळून कोळंबीला व्यवस्थित लावून घेऊया. आणि आता आपल्याला ही कोळंबी अर्धा तास झाकण ठेवून मॅरिनेट करून घ्यायची आहे. कोळंबी मॅरिनेट होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, तो असा मुसळीने ठेचून घ्यायचा आहे.
आणि त्याचं देठ असं चाकूने कापून घ्यायचं आहे, म्हणजे ते वाटताना मिक्सरमध्ये अडकत नाही. ते जाड असतं, कधी कधी वाटलं जात नाही, त्यामुळे हे देठ काढून घ्यायचं आहे आणि त्यामुळे कांदाही व्यवस्थित भाजला जातो. आणि आता हा कांदा काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आता भाजून झालेला आहे. मी एका ताटामध्ये मसाला काढून घेतलेला आहे. त्यासाठी मी एक मोठा खोबऱ्याचा तुकडा बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. दोन चमचे डाळ घेतलेलं आहे. दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. एक मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि भाजलेला कांदा घेतलेला आहे. आता आपण हा मसाला तेल टाकून भाजून घेऊया. मी इथे एका तव्यावर दोन चमचे तेल टाकलेलं आहे. खोबरं, डाळ, कांदा, कोथिंबीर, आलं मी सगळं तेलावर लालसर होईपर्यंत भाजून ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. मी इथे फक्त कोथिंबीर बाजूला ठेवून बाकीचे सर्व मसाला तेलावर फ्राय करून घेतलेला आहे. आता हा मसाला आपण थोडा वेळ गार करून घेऊया आणि आता हा सर्व मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आणि आता यामध्ये सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अडीच चमचे घरगुती मसाला मी इथे घातलेला आहे. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. कोळंबीला मॅरिनेट करण्यासाठी आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मसाल्यात मी अगदी थोडंसंच मीठ घातलेलं आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हा मसाला थोडंसं पाणी घालून अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता, मसाल्यांची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. कोळंबीसुद्धा अर्धा तास मॅरिनेट करून झालेली आहे. आता एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया आणि तेल चांगलं गरम झालं की यामध्ये थोडी थोडी कोळंबी घालून फ्राय करून घेऊया. कोळंबी फ्राय करताना तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं आणि अगदी दोन मिनिट ही कोळंबी फ्राय करून घ्यायची आहे हाय टू लो फ्लेमवर. एक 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 मिनिट दोन्ही बाजूने ही कोळंबी फ्राय करून घ्यायची आहे. अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत बघू शकता, त्याचा असं पांढरट कलर झालेला आहे. या पद्धतीने ही कोळंबी फ्राय करून घ्यायची आहे, त्यामुळे ती वातड होत नाही. दोन मिनिट कोळंबी फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि आता याच पद्धतीने बाकीची सर्व कोळंबी फ्राय करून घेऊया. सगळी कोळंबी मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता याच तेलामध्ये अजून थोडंसं तेल टाकून घेऊया आणि वाटून घेतलेला मसाला घालून घेऊया. या कोळंबीचा रस्सा खूपच भारी लागतो, अगदी भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागतो. आणि आता हा मसाला तीन चार मिनिटे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. या मसाल्यामध्ये मी सर्व मसाले आणि मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता वरून काहीही घालण्याची गरज नाही.
मसाला छान परतून झालेला आहे आणि बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला होता त्यामध्येच मी थोडंसं पाणी विसळून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूया म्हणजे मसालासुद्धा वाया जात नाही. आणि आता यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घालूया. तुम्हाला रस्सा कितपत पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. आणि आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे. रश्श्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये फ्राय करून ठेवलेली कोळंबी घालून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही अगोदरच थोडीशी कोळंबी फ्राय करून घाला, अजिबात वातड होत नाही. आणि आता हा रस्सा परत एकदा पाच ते सात मिनटं उकळवून घेऊया. मीठ मसाल्यामध्ये मी अगदी थोडंसंच घातलेलं होतं, त्यामुळे मी आता यामध्ये परत एकदा थोडंसं मीठ घालते आहे. मीठ मला कमी वाटत होतं, त्यामुळे मी आता परत एकदा थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आता याला परत चांगलं छान उकळून घेऊया. कोळंबीचा रस्सा आता छान उकळून घेतलेला आहे आणि बघू शकता चमचमीत असं काळ्या मसाल्यातील कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. अतिशय टेस्टी आणि चवदार होतं आणि अगदी झटपट होतं. आणि बघू शकता कोळंबी छान मऊसूत शिजलेली आहे. आता वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. आता आपण एका डिशमध्ये कोळंबीचं कालवण काढून घेऊया. आणि आता याच्यावर बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर टाकूया. बघू शकता मस्त असं कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीने कोळंबीचं कालवण एकदा करून बघा. एक भाकरीऐवजी तुम्ही नक्कीच दोन भाकरी किंवा चपात्या खाणार आणि याची चवसुद्धा तुम्ही कधीच विसरणार नाही. आणि या पद्धतीने कोळंबीचं कालवण नक्कीच बनवाल. सर्व टिप्ससहित तुम्हाला मी हे कोळंबीचं कालवण करून दाखवलेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.